काही ठिकाणी भांडणं लागले, काही ठिकाणी मारामाऱ्या झाल्या. हे सामान्य कार्यकर्ते होते, हे काही मोठाले नेते नव्हते. मग ज्या उमेदवारासाठी तुम्ही भांडणं करता, एकमेकांना शिवीगाळ करता, एकमेकांसोबत वाद निर्माण करून नेमकं आपण साध्य काय करतोय? मतभेद असले पाहिजे पण मनभेद नसले पाहिजे. जो दिलेला अधिकार आहे त्या अधिकाराचा वापर करायला पाहिजे. सोबत जेवतात, सोबत फिरतात, सोबत हिंडतात आणि इकडं मात्र कार्यकर्ते एकमेकांसोबत भांडणं करतात. कसं आहे माहिती आहे का, आपल्याला सगळ्यात जास्त इंटरेस्ट म्हणजे राजकारणामध्ये आणि राजकारणामध्ये घडणाऱ्या घडामोडींमध्येच असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. कारण की राजकारणाकडं पाहण्याचा आणि बघण्याचा दृष्टिकोन बऱ्याच जणांचा वेगळा वेगळा आहे. अनेक जणांना इंटरेस्ट आहे की राजकारणामध्ये काय होणार, कोणाचं सरकार निवडून येणार, कोणाचं पराभूत होणार आणि अनेक जण हे वेगवेगळ्या पक्षाचे कार्यकर्ते असतात, हे ताणून प्रचार करतात, इकडून आवाज तिकडून आरचा आवाज. पण मात्र या सगळ्या गोष्टींचा परिणाम काय होतो हे आपल्याला नंतर दिसूनच येतं. पण मात्र आता निवडणूक प्रक्रिया ही पार पडलेली आहे आणि आता सगळ्यांचं लक्ष राज्यातल्या विधानसभा निवडणुकीच्या निकालाकडं लागलेलं आहे की नेमकं कोणाचं सरकार येणार, काय होणार. पण मात्र निवडणूक प्रक्रिया पार पडल्यानंतर नेमकं राज्यामध्ये कुठं कुठं काय घडलंय हे सुद्धा आपल्याला पाहावं लागणार आहे. आता निवडणूक निकाल जवळ आलेला आहे आणि त्याची आता बऱ्याच जणांना वाटसुद्धा पाहू वाटत नाही. आधीच एक्झिट पोल पाहून मोकळे होतात की कुठं काय होणार, कशा पद्धतीनं होणार, कोणाचं सरकार येणार आणि सरकार येण्यासाठी मग हे घोषणाबाजी, हे फटाकेबाजी, आतिषबाजी, उत्सव हे सगळं आपण पाहिलेलं आहे. पण मात्र हे सगळं होत असताना, ही मतदान प्रक्रिया पार पडत असताना पहिल्यांदा राज्यातल्या विविध भागामध्ये आपल्याला काही ठिकाणी तणावसुद्धा पाहायला मिळाला. काही ठिकाणी भांडणं लागले, काही ठिकाणी मारामाऱ्या झाल्या, काही ठिकाणी एकमेकांवर हल्ल्या केले, काही ठिकाणी शिवीगाळ झाली, काही ठिकाणी एकमेकांना बदडलं. ह्या घटना आपण राज्यामध्ये विविध भागामध्ये पाहिलेल्या आहेत. पण मात्र यामध्ये भांडणं करणारे, एकमेकांना शिवीगाळ करणारे, एकमेकांना बोलणारे हे कोण होते? हे सामान्य कार्यकर्ते होते, हे काही मोठाले नेते नव्हते. हे नेते जेव्हा एकत्र निवडून येतात, कुठल्याही पक्षाचा असू द्या, अपक्ष असू द्या, कोणी असू द्या, एखादा उमेदवार जेव्हा निवडून येतो आणि त्यांच्या ते निवडून येत असताना कार्यकर्ते त्या उमेदवारासाठी जे भांडणं करतात, शिवीगाळ करतात, त्यांच्यावर कारवाई होते, त्यांच्यावर केसेस होतात आणि हा जो आलेला उमेदवार, निवडून आलेला जो उमेदवार आहे तो उमेदवार ज्या पक्षात आहे त्या पक्षात राहील का नाही ही सुद्धा गॅरंटी त्यांचे कार्यकर्ते आणि कोणीच देऊ शकत नाही. मग ज्या उमेदवारासाठी तुम्ही भांडणं करता, एकमेकांना शिवीगाळ करता, एकमेकांसोबत पंगा घेता, तेच उमेदवार तुमच्या पक्षात किंवा तुमच्यासोबत राहील का नाही याची गॅरंटी नाही. मग अशा पद्धतीनं तणाव निर्माण करून, एकमेकांसोबत वाद निर्माण करून नेमकं आपण साध्य काय करतोय? आता निवडणूक आहे, निवडणुकीमध्ये जे काही प्रक्रिया आहे ती तात्पुरती ठेवली पाहिजे. मतभेद असले पाहिजे पण मनभेद नसले पाहिजे. एकंदरीत आपलं असं या ठिकाणी वाटतं. आता आपण राज्यामध्ये घडलेल्या ज्या इतर विविध घटना आहेत त्या घटना आपण डोळ्यांनी पाहिल्यात, सोशल मीडियावर पाहिल्यात, टी व्हीवर पाहिल्यात. ते पाहून असं वाटत होतं की आपण लोकशाहीचा उत्सव साजरा करतो का आपण एकमेकांशी भांडतोय का आपण एकमेकांशी दुश्मनी निर्माण करतो, नेमकं आपण काय करतोय? एक उत्सव जे साजरा व्हायला पाहिजे, आपापला आनंद व्यक्त करायला पाहिजे, जो दिलेला अधिकार आहे त्या अधिकाराचा वापर करायला पाहिजे, शांततेनं सगळं काही व्हायला पाहिजे. कोणतं सरकार निवडून येईल, काय होईल हे तात्पुरता काळ असतो. निवडून आलेलं सरकार खरंच त्यांच्यासाठी काम करतं का, जे कार्यकर्ते झटत होते त्यांच्याकडं पुन्हा पाहतं का, असे देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण होतात. त्यामुळं राज्यामधले ज्या काही विविध ठिकाणी घडलेल्या घटना आहेत, ज्यामध्ये जखमी झालेले काही लोक आहेत किंवा त्यांच्यावर झालेल्या ज्या कारवाया आहेत, यांच्याकडे पाहून असं वाटतं की निवडून कोणी जरी आलं, काही जरी आलं, ते फक्त तात्पुरता आनंद आहे आणि तुम्ही दिलेला जो निवडून दिलेला जो उमेदवार आहे किंवा झालेला तो आमदार आहे ते त्याच्या पक्षात किंवा त्याच्या इतर लोकांच्या सोबत राहीन का नाही याची गॅरंटी देता येत नाही. पण निवडून गेलेले जेवढे आमदार आहेत, जे विधानसभेचे सदस्य आहेत, हे सगळे एकमेकांसोबत अगदी चांगल्या पद्धतीनं राहतात, सोबत जेवतात, सोबत फिरतात, सोबत हिंडतात आणि इकडं मात्र कार्यकर्ते एकमेकांसोबत भांडणं करतात. त्यामुळं हे कुठेही योग्य नाही. भांडणं करायचे तर ते नेत्यांनी केले पाहिजे आणि कार्यकर्त्यांनी आनंद घेतला पाहिजे. इथं मात्र उलट आहे, नेते आनंद राहतात आणि कार्यकर्ते भांडणं करतात. त्याच्यामुळं कार्यकर्त्यांना अनेक कारवायांना सामोरं जावं लागतं, असं चित्र आपल्याला दिसतं. आता राज्यामध्ये विविध भागामध्ये ज्या पद्धतीनं घडलं आहे त्याच्यावर आपला असं बोलावं असं वाटतं. तुम्हाला काय बोलावं वाटतं ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.